नऊ मे दोन हजार पंचवीस आजची कांदा मार्केटची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. मार्केटला आलेला आहोत, निलाव चालू आहे आणि थोड्याच वेळात आपण आता निलावाची अपडेट बघणार आहोत. ते बघा, मागं बरीचशी गर्दी दिसते. आज उन्हाळ्याच्या हिशोबानं उन्हाळा कांद्याची आवक खूप मोठ्या प्रमाणात येत आहे आणि बाजारभाव पण हजाराच्या आत बाहेर असतील. तर अपडेट आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला तुम्ही पटापट लाईक करत चला, शेअर करत चला, काही असेल तर कमेंट करत चला. बघूया निलाव आपण. धन्यवाद.
एकोणतीस, आठशे तीस रुपये, एकतीस, बत्तीस, आठ तेहतीस, चौतीस, चाळीस, आठ एक्केचाळ, आठशे पन्नास, आठ एक्कावन्न, आठशे साठ, आठशे साठ रुपये, एकसष्ट, आठशे बासष्ट, त्रेसष्ट, आठ चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, आठशे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, आठशे एकोणऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, आठ ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे एक, दोन, तीन, चार, नऊशे चार रुपये, तीन, पीपी. चला इकडे बोला. साठ, सातशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, सातशे पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सातशे एकोणसत्तर, सत्तर, सातशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, सात ब्याण्णव, त्र्याण्णव, सातशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, आठशे रुपये, आठशे एक रुपये, आठशे दहा, अकरा, आठशे वीस, एकवीस, आठशे एकवीस, बावीस, आठ तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, आठ एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, आठशे अडतीस, एकूण अडतीस रुपये, तीन, एच आर. चला बोला इकडं. चारशे एक्कावन्न रुपये, सहाशे रुपये, सहाशे एक, सहाशे एक रुपया, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, पन्नास रुपये, सातशे एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सातशे सत्तावन्न, अठ्ठावन्न, सातशे एकोणसाठ, साठ, सातशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सत्तर, सातशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, सातशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, सातशे ब्याऐंशी, सातशे त्र्याऐंशी, सातशे त्र्याऐंशी रुपये, तीन. नाना भाऊ चला बोला इकडं. आठशे वीस एकवीस, आठशे बावीस तेवीस, आठ चोवीस पंचवीस, आठ सव्वीस सत्तावीस, आठशे सत्तावीस अठ्ठावीस, आठशे चाळीस रुपये, आठशे चाळीस रुपये, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, आठशे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळ, सत्तेचाळ, आठशे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, आठशे पन्नास रुपये, आठशे एक्कावन्न, आठशे बावन्न, आठशे त्रेपन्न, आठशे त्रेपन्न रुपये, चोपन्न, आठशे चोपन्न, पंचावन्न, आठशे पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, आठशे एकोणसाठ, साठ रुपये, आठ एकसष्ट, बासष्ट, आठ त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, आठशे पासष्ट रुपये, तीन. हमा चला बोला इकडं. रुपये, नऊशे एक रुपये, नऊशे ऐंशी, सत्याऐंशी, नऊ अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नऊशे नव्वद, एक्क्याण्णव, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार, एक हजार एक रुपया, एक हजार दोन तीन, एक हजार चार पाच छह सात आठ नऊ दहा, एक हजार पंचवीस रुपये, एक हजार पंचवीस सव्वीस, एक हजार तीस पन्नास, एक हजार पन्नास एक्कावन्न, बावन्न, साठ रुपये, एक हजार एकसष्ट, एक हजार एकसष्ट रुपये, बासष्ट, एक हजार त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, एक हजार सदुसष्ट, एक हजार सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एक हजार बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, एक हजार सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, एक हजार ऐंशी, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, अकरा, एकवीस, बावीस, तेवीस, अकराशे तेवीस रुपये तीन डीएम. चला बोला इकडं. आठशे अकरा ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, आठशे नव्वद, एक्क्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे एक रुपया, नऊशे पंचवीस, सव्वीस, नऊशे पन्नास, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे शहात्तर, नऊशे एक, एक हजार रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार दोन तीन, एक हजार चार पाच, एक हजार पाच रुपये, एक हजार पाच रुपये तीन ए डबल एस. चला बोला इकडं. एकशे अकरा रुपये, एक सातशे तीस रुपये, एकतीस, सातशे बत्तीस, तेहतीस, सात चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सातशे अडतीस, एकोणचाळीस, सातशे चाळीस, एक्केचाळ, सातशे एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सातशे पंचेचाळ, सातशे पंचेचाळीस रुपये, शेचाळ, सातशे सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, सातशे पन्नास रुपये, सातशे एक्कावन्न रुपये तीन. चला बोला आठशे रुपये, आठशे, आठशे अकरा रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास रुपये तीन हे चार. चला बोला इकडं. आठ एकवीस, आठशे बावीस, तीस, आठ एकतीस, आठ चाळीस, आठ एक्केचाळ, आठशे पन्नास, आठशे पन्नास रुपये, एक्कावन्न, आठशे बावन्न, त्रेपन्न, आठ चोपन्न, पंचावन्न, आठ छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकसष्ट, आठशे बासष्ट, त्रेसष्ट, आठ पासष्ट, सहासष्ट, आठ सदुसष्ट, अडुसष्ट, आठशे एकोणसत्तर रुपये, आठशे सत्तर रुपये, आठशे एकाहत्तर, बहात्तर, आठ त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, आठ एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, आठ त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, आठशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव, आठशे ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे एक, दोन, नऊशे तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, नऊशे तीस रुपये, नऊशे एकतीस, नऊशे बत्तीस, नऊ तेहतीस, नऊशे चौतीस, नऊ पस्तीस, नऊ छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, नऊशे चौवेचाळ, नऊशे चौवेचाळीस रुपये तीन, एक हजार तीन रुपये, एक हजार तीन रुपये, चार रुपये, पाच, एक हजार शे, एक हजार सात रुपये, अकरा, एक हजार बारा, तेरा, एक हजार चौदा, वीस रुपये, एकवीस, एक हजार तीस, एक एक तीस रुपये, एक हजार एकतीस, एक हजार बत्तीस, तेहतीस, एक हजार तेहतीस रुपये, चौतीस, एक हजार चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक हजार चाळीस रुपये,
बारा. नऊशे आणि तीस रुपये.
एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, पन्नास, साठ रुपये, एक हजार साठ रुपये, एक एक हजार साठ रुपये, एक हजार एकसष्ट, एक हजार एकसष्ट रुपये, बासष्ट, एक हजार बासष्ट रुपये, तीन एच आर नऊशे एक रुपये, नऊशे दोन, नऊशे पंचवीस, सव्वीस, नऊशे पन्नास, एक्कावन्न, नऊशे एक हजार, एक हजार एक रुपया, एक हजार पंचवीस, सव्वीस, एक हजार पन्नास, एक्कावन्न, एक हजार साठ, एक साठ रुपये, एकसष्ट, एक हजार एकसष्ट रुपये, एक हजार एकसष्ट रुपये, बासष्ट, एक हजार एकसष्ट रुपये, तीन एक्कावन्न रुपये, नऊशे एक्कावन्न, बावन्न, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे शहात्तर, एक हजार रुपये, एक हजार एक रुपया, एक हजार दोन तीन, एक हजार चार पाच, एक हजार छे, एक हजार सात रुपये, एक हजार आठ, एक हजार आठ रुपये, नऊ, एक हजार नऊ, दहा, एक हजार अकरा, बारा, एक हजार तेरा, एक हजार तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एक हजार एकवीस, बावीस, तेवीस, एक हजार तेवीस रुपये, तीन पीपी. चला बोला एक तीन तीन एच आर बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, आठशे अठरा रुपये, एकोणावीस, आठशे वीस, आठ एकवीस, आठ बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, आठशे आठ, एकोणतीस, तीस, आठ एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, आठशे एक्केचाळ, आठशे बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, आठशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, आठशे पंचावन्न रुपये, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, आठ एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, आठशे त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, आठ एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, आठशे त्र्याहत्तर रुपये, तीन पीपी दिला ना भाऊ.
दोस्तों, क्या आप जानते हो एक किलो स्पिरुलिना में एक हज़ार किलो फल और सब्जियों से ज्यादा न्यूट्रिशन पाए जाते हैं? जी हां, आपने बिल्कुल सही सुना। एक किलो स्पिरुलिना में लगभग सत्तर प्रतिशत तक प्रोटीन होता है। स्पिरुलिना में दूध से छब्बीस गुना ज्यादा कैल्शियम होता है और गाजर से पाँच सौ गुना ज्यादा बीटा कैरोटीन होता है और पलक से तीन सौ प्रतिशत ज्यादा कैल्शियम होता है। इसलिए तो नासा ने स्पिरुलिना को the food of astronaut कहा है और डब्ल्यू एच ओ ने सुपर फूड कहा है।